नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे, जेव्हा पण तुम्हाला वाटलं की आता ट्रेडिंग सोडून द्यावी, इन्व्हेस्टमेंट सोडून द्यावी आणि share market सोडून द्यावं, तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी तुम्ही विचार करत होते त्याच्यामध्ये परिवर्तन येईल. मित्रांनो बघा, तुम्ही ट्रेडिंग का सोडणार? सर्वात पहिले महत्त्वाची गोष्ट आहे की का ट्रेडिंग सोडणार? का तर तुम्हाला लॉस झाला असेल. जर तुम्हाला प्रॉफिट झाला असता मित्रांनो तर तुम्ही ट्रेडिंग सोडलीच नसते. पण कदाचित तुम्हाला लॉस झाला असेल, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल की ट्रेडिंग सोडावी. कदाचित काही स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल, त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला भरपूर सारा लॉस झाला असेल, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की share market सोडून द्यावं, इन्व्हेस्टमेंट करणं पण सोडून द्यावं. तर नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही बघा स्टार्ट टू एंडपर्यंत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, लॉस का होतो? तर विदाऊट नॉलेज जर आपण ट्रेडिंग करायला जाणार तर लॉस 100% होणार. मित्रांनो, आज आपण जेव्हा पहिली ते ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा काही जण तर त्याच्या पुढे पण पोस्ट ग्रॅज्युएशन करतात, MBA करतात, CA करतात, भरपूर काय काय गोष्टी करतात. आज जेव्हा आपण 15 वर्ष शिक्षण करतो तेव्हा आपल्याला कुठेतरी एक 15 ते 16 हजार किंवा 20 हजारचा जॉब लागतो. जर हेच तर जर तुम्ही 15 वर्ष जर तुम्ही शिक्षण केलंच नसतं तर तुम्हाला जॉब लागला असता का? नसता लागला, बरोबर आहे. जर तुमच्याकडे काहीच शिक्षण नसतं तर तुम्हाला जॉब लागलाच नसता. तसंच मित्रांनो, जर तुम्ही 15 वर्ष शिक्षण करून 15 वर्ष शिक्षण करून तुम्हाला 15 ते 20 हजारचा जॉब भेटतोय, तर विचार करा, शेअर मार्केटमध्ये आपण येतो आणि विचार करतो की बाबा आपल्याला तर काही नॉलेज नाही आहे, पण आपण पैसे लावतो, लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, आणि आपण विचार करतो की मला रोज पैसे भेटले पाहिजे. हे शक्य आहे का? नक्कीच नाही शक्य आहे मित्रांनो. जर तुम्हाला पैसा कमवायचाच असेल, शक्य आहे मित्रांनो. कधी शक्य आहे? नॉलेज घेतल्यानंतर शक्य आहे. नॉलेज घेतल्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही 10 ट्रेड करत असाल, 10 ट्रेड करत असाल तर 8 तरी तुमची सक्सेस जाईल. मी असं बोलतच नाही आहे की नॉलेज घेतल्यानंतर तुम्हाला काहीच लॉस नाही होणार. होऊ शकतो लॉस मित्रांनो, पण 10 रुपये जर तुम्ही कमवले शेअर मार्केटमधनं तर 2 रुपये लॉस होईल, जास्तीत जास्त 3 रुपये लॉस होईल, पण 7 रुपये तर तुमच्याकडे असणारच. पण हेच जर विदाऊट नॉलेज जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला जाल किंवा इन्व्हेस्टमेंट करायला जाल तर 7 रुपये तुमचा, 7 ते किंवा 8 रुपये हा लॉस होईल आणि 2 रुपयेच तुमचं फक्त इन्कम येईल. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर तुम्ही मायनसमध्ये आहे 80%. 8 रुपये लॉस होतो आहे म्हणजे 80% तुम्ही मायनसमध्ये जाल. 10 रुपयापैकी 8 रुपये लॉस होतो आहे. तर 10 ट्रेड तुम्ही कराल तर 8 तुमचे लॉसमध्ये जातील जर विदाऊट नॉलेज तुम्ही ट्रेडिंग करायला जाल, आणि फक्त 2च तुमचे हे सक्सेस होतील मित्रांनो. ते पण राम भरोसे हिंदू हॉटेलप्रमाणे, राम भरोसे तुमचे 2 ट्रेड जे आहेत ते सक्सेस होऊन जातील. मित्रांनो लक्षात घ्या, नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे शेअर मार्केटमध्ये. आज तुमच्याकडे पैसा किती आहे ते इम्पॉर्टंट नाही आहे, पण तुमच्याकडे नॉलेज किती आहे ती गोष्ट इम्पॉर्टंट आहे. आज जर तुमच्याकडे 10,000 रुपये आहे तर 10,000चे पण तुम्ही 10 लाख बनवू शकतात, आणि जर तुमच्याकडे नॉलेज नाही आहे तर 10 लाखाचे पण तुम्ही 10,000 करू शकतात. ही शेअर मार्केटची ताकद आहे. ही गोष्ट मी नेहमी सांगत असतो. मित्रांनो, 3 लोक जे आहेत, 3 लोक जगामध्ये ते आयुष्यभर सक्सेस करतील, सक्सेसच त्यांना मिळेल आणि मस्तपैकी राजा म्हणून राहतील. ते 3 लोक कोण आहे? एक तर पहिला पॉलिटिशियन आहे मित्रांनो, त्यांना काय, ते आरामात मस्तपैकी जगतात, सगळं मजात चाललेलं असतं, सर्व गोष्टी तुम्हाला तर माहिती आहे. दुसरं कोण? बिझनेसमॅन. जे मोठे लोक बिझनेसमॅन असतात ते पण त्यांचं फुल आयुष आराम आणि फुल मजा चालू असते मित्रांनो, हेही तुम्हाला माहिती आहे. आणि तिसरा व्यक्ती जो असतो मित्रांनो तो नॉलेजेबल, ज्याच्याकडे सर्वात जास्त नॉलेज आहे मित्रांनो, तो या जगामध्ये राज्य करू शकतो. नॉलेज, ठीक आहे. तर नॉलेज घेणं खूप महत्त्वाचं आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हेच नॉलेज घेण्यासाठी मित्रांनो आपले डेलीचे जे वेबिनार्स असतात, लाईव्ह वेबिनार, ते तुम्ही नक्की पहा. त्यासाठी लाईव्ह वेबिनार बघण्यासाठी मित्रांनो, लाईव्ह वेबिनारमध्ये शेअर मार्केटचं आपण अ आईपासून सर्व शिकवत असतो मित्रांनो. अ आईपासून सर्व तुम्हाला नॉलेज देत असतो लाईव्ह वेबिनारमध्ये, जेणेकरून मी पण हेच विचार करत असतो मित्रांनो, माझं पण हेच ध्येय आहे. जशी शेअर मार्केटमध्ये मी स्वतः आर्थिक प्रगती केली, तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे. आणि नुसतंच शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे तर आईपासून तुम्हाला शेअर मार्केट शिकवायचं आहे आणि प्रॉपर नॉलेज देऊन माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे मित्रांनो. त्यासाठी सर्वात पहिले आपलं मुकुंद खानोरे हे यूट्यूब चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईब चॅनल केल्यानंतर भरपूर सारे तुम्हाला व्हिडिओज मिळतील मित्रांनो, जेणेकरून तुमचं शेअर मार्केटमध्ये नॉलेज जे आहे मित्रांनो ते गेन होईल आणि तुम्ही एक शेअर मार्केटमध्ये एक विशाल अशी आर्थिक प्रगती करू शकाल. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये लॉस झाला असेल किंवा तुमचा इन्व्हेस्टमेंटमध्ये लॉस झाला असेल तर खचून जाऊ नका मित्रांनो. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, लक्षात घ्या, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. पण मित्रांनो तुम्ही नॉलेज घेऊन पुन्हा पायरी चढा, नाहीतर तुम्ही बोलाल की बाबा तुम्ही तर सांगितलं तर अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तर मी दुसरी पायरी पण मला अपयश आली, चौथी पायरी पण अपयश आली, पाचवी पायरी पण अपयश आली. तर नॉलेज घ्या मित्रांनो, नॉलेज घ्या. मी कळकळीने नेहमी विनंती करत असतो तुम्हाला, नॉलेज घ्या.
आणि त्याच्यानंतर शेअर मार्केटमध्ये उतरा मित्रांनो, नक्की तुम्हाला फायदा होईल. ॲटलिस्ट तुम्ही 10 ट्रेड कराल, त्यातले 2 तुमचे अनसक्सेस होईल पकडून चला, पण 8 ट्रेडमध्ये तरी तुम्हाला नक्की प्रॉफिट होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त आपले मराठी बांधव मित्रांनो शेअर मार्केटमध्ये आले पाहिजे आणि इतर लोक जे शेअर मार्केटमध्ये पैसा कमवत आहे ती लोकं कोण आहेत तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. त्याचप्रकारे नॉलेज घेऊन आपल्या मराठी बांधवांची पण शेअर मार्केटमध्ये ही आर्थिक प्रगती झाली पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो व्हायरल करा. तुमच्या मित्र मैत्रिणी आणि तुमचे जे पण रिलेटिव्ह लोकं असतात मित्रांनो, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.